4 मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आम्हाला अशी तक्रार मिळाली की इथे गौण खनिज माफियांनी विनापरवानगी गौण खनिज उत्खनन चालू आहे. तर त्या अनुषंगाने आज हे जे ट्रॅक्टर आहे, हे ट्रॅक्टर वगैरे त्या गौण खनिज उत्खनन करण्याच्या दृष्टिकोनातनं हे कुठल्या तरी क्रेशर मशीनला म्हणजे खडीच्या कारखान्याला जात आहे आणि हे जात असताना शासनाची परवानगी आहे किंवा नाही याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण आहे. अगर शासनाची परवानगी असेल तर शासनाचा रॉयल्टी भरलेली आहे का? अगर रॉयल्टी भरलेली असेल तर ती किती ब्रासची भरलेली आहे आणि कशा पद्धतीने भरलेली आहे हे काही लक्षात यायला मार्ग नाही. अगर एवढी खदान त्यांनी उत्खनन करून नेलेली आहे तर याचा अर्थ लाखो ते करोडो रुपयाचं गौण खनिज चोरीला गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आता मी त्या कर्मचाऱ्यांना विचारलं की तुमच्याकडं परवानगी आहे का? ते म्हणतात आहे, पण कुणाकडं आहे? तर मालकाकडे. तसं पाहता निलेश चौधरीच्या नावाने उत्खननची परवानगी आहे म्हणे.
चौधरी, निलेश चौधरी.
अगर तसं पाहता परवानगी अगर घेतलेली आहे तर उत्खनन करत्या जागेवर त्यांना परवानगी जवळ बाळगणं हे अत्यावश्यक असतं. पण त्यांनी तसं न करता परवानगीधारक घरी आणि उत्खनन करता हे खदानीच्या दारी अशा पद्धतीने हे कामकाज चालू आहे. तर हे करीत असताना शासनाचा कितपत निधी त्यांनी भरलेला आहे आणि गौण खनिजपोटी त्यांनी किती रॉयल्टी भरलेली आहे आणि किती ब्रास उत्खननाची परवानगी आहे हे मात्र काही ते उत्तर देण्यात असमर्थ ठरलेले आहेत.